भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावामध्ये मनसेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी मनसेचे भिवंडी तालुका संघटक कुलेश तरे, शिल्पेश माळी, विभागाध्यक्ष राजेश तरे, शाखाध्यक्ष देवराज तरे, धनेश पाटील, सचिन पाटील यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने भव्य पा भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये अनेक ग्रामस्थ यांनी आपला सहभाग नोंदवला. त्याचबरोबर या मिरवणूक सोहळ्यामध्ये प्रमुख उपस्थित म्हणून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मनसे डी के म्हात्रे, ज्येष्ठ शिवसैनिक कृष्णकांत कोंडलेकर, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्रीधर पाटील, उपसरपंच काल्हेर देवेंद्र पाटील, बी जे पी उपजिल्हाध्यक्ष छत्रपती पाटील समेत अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती सोहळ्यामध्ये आपला सहभाग घेतला. यावेळी तालुका संघटक मनसे कुलेश तरे यांनी संपूर्ण उपस्थित मान्यवरांचे आभार देखील मानले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ए, नाच बाई, नाच. ए.